चला मागे मागे मागे. इकडं पडेल.
दादा, हवा लागेल थोडं साईड इकडे हवा लागेल.
दादा तुम आगे बढ़ो, मनोज दादा तुम आगे बढ़ो, स्वर्गीय अण्णासाहेब पाटलांचा स्वर्गीय अण्णासाहेब जावळे पाटलांचा स्वर्गीय विनायकराव मेटेंचा
हम तुम्हारे साथ हैं. हम तुम्हारे साथ हैं. विजय असो. विजय असो. विजय असो.
भाऊ सांगा, आज आपण अंतरवालीला आलो, नेमकं काय निरोप दिलाय किंवा काय पत्र दिलंय आपण नेमकं?
आम्ही आमच्या पाठिंब्याचं पत्र म्हणजे जे आमचे मराठा मोर्चाचे जे मराठा योद्धा आहेत मनोजदादा जरांगे त्यांना पाठिंब्याचं पत्र देण्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलेलो होतो. आम्ही आमच्या विधानसभा मतदारसंघात पाठिंब्याचं पत्र आणि धाराशिव जिल्हा शिवसेनेच्या वतीनं इथं पाठिंब्याचं पत्र आज मनोजदादा जरांगे यांच्याकडे दिलेलं आहे.
काय पत्रामध्ये आपण काय
नाही, हे सगळे सोयरे आणि ही जी अधिसूचना आहे याच्यामध्ये मराठा समाजाला सरसकट जसं मनोजदादा जरांगे यांनी जशी मागणी केलेली आहे आरक्षणाची, त्या पद्धतीने लवकरात लवकर शासनानं मार्ग काढून त्याच्यावरती आरक्षण द्यावं, हे या भूमिका स्पष्ट करावी, याच्यासाठी आम्ही आज या ठिकाणी आलेलो आहोत.
साहेबांचं, पालकमंत्री साहेबांचं काय?
पालकमंत्री तानाजीराव सावंत साहेबांचं तर म्हणणं आहे, त्यांना आम्ही सांगूनच या ठिकाणी आलेलो आहोत. ते या गोष्टीबाबतीत पॉझिटिव्ह आहे. निश्चित सरकार म्हणून ते सुद्धा याच्यावरती आदरणीय या राज्याचे लाडके मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदे यांना बोलतील असं आम्ही त्यांनाही बोललो आहे, तेही बोलतील आणि त्यांच्या सूचनेप्रमाणे आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत.
सर्व प्रकारचे अपडेट मिळवण्यासाठी MD Live Marathi चॅनलला सबस्क्राईब करा.